लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन. होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची 110 रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता: शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, ichalkaranji.
ichalkaranji येथील पंचगंगा नदीच्या पाणीपातीत संथ गतीने वाढच होत असून पाणी नागरी वस्तीकडे पसरू लागले आहे. काल रात्री 11 वाजता यशोदा पुलाच्या पर्यायी रस्त्यावर पाणी आल्याने कर्नाटकला जोडणारा राज्यमार्ग मरगुबाई मंदिर येथे आपत्ती व्यवस्थापन व पोलीस प्रशासनाने बॅरिगेड लावून वाहतुकीसाठी बंद केला आहे. तसेच पेट्रोल पंप व यशोदा पुलाच्या अलीकडे देखील बॅरिगेड लावून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कर्नाटक रस्त्याकडून इचलकरंजीकडे येणारा रस्ता शिरद्वार येथे पेट्रोल पंपासमोर बंद करण्यात आला आहे. त्याचबरोबर हुपरीकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी आल्याने हुपरीचा मार्ग बंद करण्यात आला आहे. पंचगंगा पुलाचा मार्ग महाराष्ट्र कर्नाटकला जोडणारा राज्यमार्ग असल्याने या मार्गावर नेहमीच वर्दळ असते. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून हा मार्ग बंद झाल्याने या मार्गावर शुकशुकाट पसरला आहे. नृसिंहवाडी येथे कृष्णा पंचगंगा नदीचा संगम आहे. तेथून पाणी कर्नाटककडे अलमट्टी धरणाकडे जाते. अलमट्टी धरणातून सध्या 1.5 लाख क्युसेस विसर्ग सुरू असल्याचे सांगण्यात येते. कृष्णा व पंचगंगा नद्यांच्या पाण्यात सातत्याने वाढ होत आहे. 2019 व 2021 साली येथे महापूर आला होता. त्यामुळे मोठ्या संकटाला सामोरे जावे लागले होते. पूर्वी पाणी वाढायचे व जलद गतीने उतरायचे. सध्या नद्यांच्या पाण्याला फुगवट आला आहे. त्याचबरोबर पावसाची उघडझाप सुरू आहे. त्यामुळे भीतीची छाया वाढत चालली आहे. पाऊस जास्त पडल्यास नदीकाठच्या काही घरात पाणी शिरण्याची शक्यता आहे. यासाठी राज्यस्तरावर प्रशासनाने काही हालचाली करण्याची गरज आहे. दरम्यान नदीकाठ परिसरातील शेतात पाणी शिरल्याने शेतकरी चिंतेत आहेत. गवती, कुरणे व पिके पाण्यात गेल्याने जनावरांच्या चारा टंचाईचा प्रश्न आतापासूनच निर्माण होत आहे. इचलकरंजीतील पंचगंगा नदीची आज दुपारी 2 वाजताची पाणी पातळी 64.8 फुटावर आहे. इशारा पातळी 68 फुटावर असून धोका पातळी 71 फुटावर आहे.